नमस्कार, मितालीज किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. उन्हाळ्याची चाहूल लागली की आपण नाचणीचे वेगवेगळे प्रकार करत असतो. आज आपण नाचणीचा शिरा कसा करायचा ते बघूया. याआधी मी नाचणीची इडली, नाचणीचा केक, नाचणीचे लाडू हेही व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तेही व्हिडिओ तुम्ही बघू शकता. चला सुरुवात करूया. नाचणीचा शिरा करण्यासाठी आधी थोडी तयारी करूया. एका पातेल्यात 1 वाटी गूळ घ्यायचा आहे, त्यामध्ये 1.5 वाटी पाणी घालायचं आणि हे फक्त गूळ विरघळेपर्यंतच उकळवून घ्यायचे. हे बघा, गूळ पूर्ण विरघळलेला आहे. गॅस बंद करूया. कढईत 1 चमचा तूप घालूया. हे थोडे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, हे 1 मिनिट परतून घेऊया. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीचे कुठलेही ड्रायफ्रूट्स घालू शकता. ड्रायफ्रूट्स ऑप्शनल आहेत, नाही घातले तरी चालेल. ड्रायफ्रूट्स परतून झालेले आहेत, काढून घेऊया. एका बाउलमध्ये घेऊया अर्धी वाटी रवा. हा बारीक रवा आहे, तुम्ही जाड किंवा बारीक असा कुठलाही रवा घेऊ शकता. त्यानंतर अर्धी वाटी नाचणीचं पीठ, याऐवजी तुम्ही नाचणीचं सत्वही घेऊ शकता. 2 चमचे बेसन पीठ. हे सगळं मिक्स करून घेऊया. चॅनलवर तुम्ही नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेलवर क्लिक करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ अपलोड केले की लगेच तुम्ही बघू शकाल. ड्रायफ्रूट्स परतून झाल्यानंतर त्याच कढईत पाव वाटी तूप घेतलेलं आहे. पाव वाटी तूप घेतलेला व्हिडिओ माझ्याकडून चुकून स्किप झालेला आहे. त्यानंतर मिक्स केलेलं रवा, नाचणी पीठ आणि बेसन पीठ घालूया. हे पीठ खमंग भाजून घ्यायचे. बेसन पिठामुळे शिऱ्याला खूप छान चव येते. नाचणी पीठ खूप चिकट असतं म्हणून इथे मी थोडासा रवाही घेतलेला आहे. तुम्ही रवा न घालता फक्त नाचणीचा शिराही करू शकता. फक्त नाचणीचा शिरा करणार असाल तर नाचणी थोडी जाडसर दळून आणा किंवा मिक्सरवर जाडसर दळून घेतलं तरी चालेल. गॅस लो फ्लेम ठेवूनच पीठ भाजायचे. हे पीठ 7-8 मिनिटात भाजून होतं. हे बघा, तूप सुटायला लागलेलं आहे, पिठाचा रंगही बदललेला आहे आणि भाजताना हाताला अगदी हलकं जाणवतंय, म्हणजे पीठ भाजून झालेलं आहे. ड्रायफ्रूट्स घालूया.
आता यामध्ये आधी 1 वाटी दूध घालूया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. पिठामध्ये दूध पूर्ण मिक्स झाल्यानंतर आपण जे गूळ आणि पाणी मिक्स करून ठेवलेलं आहे ते घालूया. नाचणीच्या शिऱ्यामध्ये दूध घालताना नेहमी आधी दूध मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर एकत्र केलेलं गूळ आणि पाणी घालायचं. कारण काय होतं, दूध गूळ आणि पाणी मिक्स करून घातलं तर दूध फुटतं, म्हणून इथे मी दूध पाणी मिक्स न करता वेगवेगळं घातलेलं आहे. याचं प्रमाण परत एकदा सांगते. रवा, नाचणी पीठ, बेसन पीठ असं मिळून 1 वाटी पीठ, 1 वाटी गूळ, 1.5 वाटी पाणी आणि 1 वाटी दूध, म्हणजे दूध आणि पाणी मिळून 2.5 वाट्या घेतलेलं आहे. याऐवजी तुम्ही यामध्ये दूध न घालता फक्त पाणी घेऊ शकता. फक्त पाणी घेतलं तर गूळ 1 वाटी आणि पाणी 2.5 वाट्या घ्यायचे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता एक छानशी वाफ आणूया. अर्धा चमचा वेलची पावडर घालूया. नेहमीपेक्षा थोडा वेगळा पण पौष्टिक असा नाचणी शिरा तयार झालेला आहे. नाचणीचा शिरा तुम्ही नक्की करून बघा. आवडल्यास लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच पौष्टिक रेसिपींसह. तोपर्यंत नमस्कार.